नमस्कार, मी ज्योती. तुम्ही पाहत आहात Shrisha Special. श्रीशा स्पेशलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये थर्माकॉलचा वापर किंवा बीटचा वापर करून ब्लाऊजला डिझाईन करणार आहोत. तर चला पाहूया व्हिडिओ. मी केलेला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास नक्की श्रीशा स्पेशलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्याला लागतील थर्माकॉल. थर्माकॉलचं पाकिट 5-10 रुपयाच्या आत मिळून जाईल. या पाकिटमध्ये 3 साईजचे थर्माकॉल असतात, छोटा, मीडियम आणि मोठा. त्यातला मीडियम म्हणजे मध्यम आकाराचा थर्माकॉल आपल्याला यूज करायचा आहे. आपण जेव्हा साडी घेतो त्या साडीमध्ये मॅचिंग blouse म्हणा किंवा रनिंग blouse हे येतात. जर साडी मोठी असेल तर साडीतला कपडा थोडासा 1 इंच इतका कपडा कट करून किंवा सेम साडी मॅचिंग कापड घेऊन आपण ही डिझाईन करू शकतो. जर blouse तुम्ही घरी शिवत असाल तर अशा प्रकारची डिझाईन करण्यास खूप मदत होते. तर मॅचिंग कापड मी घेतलेला आहे, सेम साडीला जसं मॅचिंग सेम तसं कापड मी घेतलेलं आहे. हा कापड आपण फोल्ड करून घेणार आहोत. यातली आपल्याला 1 इंचाची लाईन कट करून घ्यायची आहे. त्यासाठी blouse हा आपल्याला फोल्ड करून 1 इंच इतकं माप ठेवून आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे. या ब्लाऊजच्या कापडमधील आपल्याला 1 इंच इतकी लाईन कट करून झाल्यावर त्या लाईनमधून आपल्याला 1-1 इंचचे तुकडे हे कट करून घ्यायचं आहे. जर तुम्ही blouse घरीच शिवत असाल तर ही पद्धत तुम्हाला खूप सोपी जाईल. 1 इंच बाय 1 इंचचे ब्लाऊजचे तुकडे मी कट करून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे एक चौकोन तयार होतो. याच्यापेक्षा थोडंसं जास्त घेतलं तरीही चालेल, पण या साईजपेक्षा छोटी साईज घेऊ नका. साडीला जे गोंडे बांधतो तेव्हा गोल्डन थ्रेड वापरतो, तो थ्रेड ह्या चौकोन कापडामध्ये आपल्याला मीडियम साईजचा थर्माकोल ठेवून त्याला या गोल्डन थ्रेडने बांधून घ्यायचा आहे. आता मी हा एक थर्माकोलचा बॉल घेत आहे, तो या कापडामध्ये ठेवून त्याला रॅप करून गोल्डन थ्रेडने हे बांधून घेणार आहे. थ्रेडचं प्रमाण किंवा दोरा गुंडाळण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या मर्जीनुसार कमी जास्त करू शकता, पण साडीमध्ये थोडेसे गोल्डन बुट्टे असल्याने थ्रेड गुंडाळण्याचं प्रमाण मी थोडंसं जास्त ठेवलेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. थ्रेड गुंडाळून झालं की आपण त्याला 2 ते 3 गाठ मारून घेणार आहोत. एकदम टाईटली ओढून आपण हे बॉल याच्यामध्ये लॉक करून घेणार आहोत. तर सेम अशा पद्धतीने आपलं एक डिझाईन म्हणा किंवा एक बर्ड्स इथे तयार झालेला आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला एक टिप्स देऊ इच्छिते. जेव्हाही आपण गोंडे बांधतो किंवा गोल्डन जरीचा थ्रेडचा वापर करतो तेव्हा ती जरी एक एकदा निसटते. असं होऊ नये म्हणून जेव्हाही आपण गोंडे बांधतो त्या गोंड्यावर म्हणजे ते गोल्डन थ्रेडवर आपण 1-2 टिपके फेविकॉलची द्यायची, त्याच्यामुळं ती थ्रेड कधीही निघत नाही आणि फेविकॉलमुळं तेथे डागही पडत नाही किंवा फेविकॉल लावलं आहे असंही दिसत नाही. अशा प्रकारे तुम्ही गोंडे किंवा साडी कुचू न निसटता मेंटेन करू शकता. तर सेम अशाच पद्धतीने आपल्याला जेवढे हवे असतील तेवढे बड्स आपण तयार करून घेणार आहोत. जर तुम्ही स्लीव्जला आणि बॅकनेकला लावून घेणार असाल तर त्याच्यानुसार या बडची साईज ठरवली जाते. तर अशा प्रकारे आपण ठेवून याला स्टिच करू शकतो. हा ह्याच्यामध्ये मी गोल्डन थ्रेड हा बाहेर ठेवलेला आहे, असंही तुम्ही स्टिच करू शकता किंवा ही गोल्डन थ्रेड आत जाऊन फक्त समोर एक बॉलसुद्धा हे तुम्ही स्टिच करू शकता. तर सेम अशाच पद्धतीने 40 ते 50 बड्स करून मी माझ्या blouse ला बॅकनेकला आणि स्लीव्जला अटॅच करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये हा तयार झालेला माझा blouse. सेम अशाच पद्धतीने आणखी एका blouse ला मी अटॅच केलेला आहे, पण त्याच्यामध्ये जी गोल्डन थ्रेड आहे ती आतमध्ये आहे, फक्त इथे मी बॉल्स अटॅच केलेला आहे. सेम अशाच पद्धतीने तुम्ही साडीच्या पदराला सुद्धाही गोंडे या टाईपनं हे बॉलसुद्धाही अटॅच करू शकता. बॉल करण्यासाठी आपण जर कापडाचा उपयोग केला तर कापड किंवा हे बॉल छोटे मोठे होतात. जर आपण सेम साईजच्या थर्माकॉलचं किंवा सेम साईजच्या बीटचा वापर केला तर आपले हे बॉल्स किंवा बड्स खूप सुंदर होतात. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता आणि खूप लवकरही होतात. अशा प्रकारचे डिझाईन करण्यासाठी तुम्ही थर्माकॉल किंवा मीडियम साईजचा बीटचा सुद्धाही वापर करू शकता. सेम त्याच पद्धतीने कापडामध्ये हे बीट्स ठेवून गोल्डन थ्रेडने लॉक केला की आपलं बीट्स तयार होईल. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बीटचा किंवा थर्माकॉलचा वापर करून blouse ला डिझाईन कसं करायचं हे सांगितलेलं आहे किंवा मला जे येतं या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे. मी केलेला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास नक्की Shrisha Special ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच वेगवेगळ्या टॉपिकवर व्हिडिओ पाहायचा असेल तर Shrisha Special ला कंटिन्यू करा.